3 फेब्रुवारी 1670 तानाजी मालुसरेंची कोंढाणा किल्ला स्वारी. शिवरायांच्या अनेक महत्त्वपूर्ण घटनांचा साक्षीदार म्हणजे सिंहगड. 3 फेब्रुवारी रोजी स्वराज्यात सिंहगड आला, मात्र सिंहाचं काळीज असलेले तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. शिवरायांच्या अनेक आठवणींचा मित्र आणि सोबती मात्र कायमचा गेला. गड आला पण सिंह गेला. स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून स्वराज्य कार्यासाठी धारातीर्थी पडणाऱ्या तानाजी मालुसरे यांची तुलना आज जगात कशाशीही करणे शक्य नाही. शिवरायांच्या सहकाऱ्यांच्या आत्माहुतीच्या प्रेरणा यांच्यामुळेच स्वराज्य उभे राहत होते, यात शंका नाही.